परमपूज्य गगनगिरी महाराजांनी अभयारण्यातील दाजीपूर या स्थानी खडतर तप केले. महाराजांच्या तपाने दाजीपूरची भूमीच नव्हे तर तेथील संपूर्ण वातावरण पवित्र झाले. तेथील मातीमध्ये देखील शक्ती निर्माण झाली. एके दिवशी दाजीपूर तपोभूमीची महती सांगताना महाराज म्हणाले, माझ्या तपाने ही भूमी अत्यंत पावन झालेली आहे. येथील मातीसुद्धा शक्तिशाली झालेली आहे. ही माती नसून एक औषधी आहे. तत्समयी श्री दत्तगिरींच्या भगिनी संध्याताई तेथे उपस्थित होत्या. महाराजांची अमृतमय वाणी संध्याताईंनी श्रवण करून हृदयात साठवली. दाजीपूरहून मुंबईस जाण्यास निघताना संध्याताई देखील तेथील मातीची पुडी बांधून आपल्या समवेत घेतली. पुढे एका कार्यक्रमानिमित्त दत्तगिरींचे आगमन मुंबईस झाले होते. विलेपार्ले या ठिकाणी श्री मुळे वकिलांच्या निवासस्थानी ते थांबले होते. संध्याताई देखील त्यांच्या समवेत होत्या. परंतु अकस्मातपणे श्री दत्तगिरींची प्रकृती बिघडली. त्यांना खूप ताप भरला. औषधोपचार करूनही त्यांचा ताप उतरत नव्हता. सर्वांना त्यांची काळजी वाटू लागली. संध्याताईंजवळ दाजीपूरहून आणलेली मातीची पुडी होती. तत्प्रसंगी संध्याताईंना परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीचे स्मरण झाले. त्यांनी त्या मातीचा उपायात्मक प्रयोग करण्याचे ठरवले. संध्याताईंनी पाण्याचा ग्लास भरून घेतला. पुडीतील चिमूटभर माती हातात घेतली. त्यांनी मनपूर्वक महाराजांचे स्मरण केले. श्री दत्तगिरींचा ताप शम्य व्हावा अशी महाराजांना प्रार्थना करीत ती चिमूटभर माती पाण्याच्या ग्लासात सोडली. श्री दत्तगिरी पलंगावर झोपले होते. ते गाढ निद्रेत होते. त्यांचे शरीर तापाने फणफणले होते. त्यांच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या ओल्या पट्ट्या ठेवण्यात आल्या होत्या. संध्याताईंनी श्री दत्तगिरींना जागे केले व ते पाणी पिण्यास सांगितले. श्री दत्तगिरींनी त्या ग्लासातील पाणी प्राशन केले. पाणी प्याल्यावर पाण्यात काहीतरी मिश्रित असल्याचे त्यांना जाणवले, परंतु झोपेच्या ओघामुळे काही न बोलता ते पुन्हा झोपी गेले. साधारण 2 तासांनी ते जागे झाले. जागे झाल्यावर आपली प्रकृती सुधारल्याचे त्यांना जाणवले. संध्याताईंनी दत्तगिरींच्या शरीराला स्पर्श करून तापाचे प्रमाण कमी झालेले पाहिले. श्री दत्तगिरींचा ताप पूर्णपणे उतरला होता. ते फणफणत्या तापातून बरे झाले होते. मग ते संध्याताईंकडे विचारणा करीत म्हणाले, ताई, तू थोड्या वेळापूर्वी काय the less पाण्यातून? ताईंनी आपण केलेला प्रयोग दत्तगिरींना सांगितला. ताईंचे उत्तर ऐकून श्री दत्तगिरी ताईंवर खूप थोडे चिडले व म्हणाले, ह्याचा परिणाम काय झाला असेल ठाऊक आहे तुला? असे म्हणून त्यांनी ताबडतोब महाराजांना फोन करण्यास सांगितले.
तत्समयी महाराजांचा निवास खोपोली आश्रमी होता. संध्याताईंनी लगेच खोपोली आश्रमात फोन लावला व स्वामींच्या सेवकांकडे स्वामींविषयी विचारणा केली. सेवकाने उत्तर दिले, महाराजांना खूप ताप भरला असून महाराज झोपले आहेत. संध्याताईंनी खोपोली आश्रमातून मिळालेले हे उत्तर श्री दत्तगिरींना सांगितले. त्यावर दत्तगिरी म्हणाले, पाहिलेस याचा परिणाम काय झाला ते? महाराजांनी माझा ताप स्वतःच्या शरीरावर ओढून घेतला. असं काही करण्यापूर्वी तू मला विचारावयास हवे होते. ताईंनी मात्र दत्तगिरींकडे या प्रकाराची क्षमा मागितली. भक्तांच्या व्याधी ओढवून घेती स्थितप्रज्ञ जलात बैसती, वेदना साऱ्या सहन करती कृपाळू मातेच परी. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.